नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात. आरूची अजून झोप नाही झालंय, क्लासला जायचं आहे तिला. आणि व्हिडिओ ब्लॉग बनवतो याच्यासाठी की आज खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप जास्त थंडी आहे आणि बाहेर आताशी सूर्य निघाला आहे. तर मी म्हणलं काहीतरी दाखवायचं यांना, नवीन काहीतरी दाखवायचं, कारण धुकं एवढं पडलं ना जवळजवळ दिसतंय, है ना अरू? खूप दिसतंय ना धुकं. चला तुम्हाला दाखवतो मी बाहेर. चला अरू. अरे दाखवते आपल्याला धुकं. हे बघा किती धुकं आहे, दिसतंय अरे. चला
इथं पण आहे.
कुठे?
इथं
हा यार, पूर्ण म्हणजे बिल्डिंगच झाकली गेले ना. हा
अजून इथं पण गेलं बघता कोपऱ्यात.
हा ह्या कोपऱ्यामध्ये म्हणजे ह्या बिल्डिंगपासून तर त्या लास्टपर्यंत असं जेवढं फिरवणार ना गोल तेवढं पूर्ण धुकं दिसतंय, है ना.
इथून इथून असं दिसतंय.
हे बघा सूर्य पण आलाय, एवढा सूर्य आलाय तरी पण अजून. तर किती वाजले अरे आता? वाजलेत किती? किती वाजलेत? किती वाजलेत? केस बघ आले तुझ्या तोंडावरती. तर वाजले साडेआठ. हे बघा टाइम दाखवा, साडेआठ पण नाही, बघा पावणे नऊ झालेत आणि अजून धुकं बघा मित्रांनो. शहराच्या ठिकाणी एवढे धुकं आहेत तर गावच्या ठिकाणी किती असतील ना अरू? गावच्या ठिकाणी बघा ना पूर्ण बिल्डिंग झाकली गेले. खूप थंडी आहे ना. दिसतंय अरू? अरे जे झोप नाही झाले ना. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग.
Good morning.
हां
Good morning.
आवाज नाही येते. ये आतमधचा. तर मित्रांनो हेच तुम्हाला मला दाखवायचं होतं. ये आरोही. तर इकडून इकडून तर अरे खूप गोरे रे माझ्यापेक्षा, है ना? तर काय दाखवायचं होतं आपल्याला मित्रांना सांग,
हा
काय दाखवायचं होतं मित्रांना? दुःख.
दुःख.
दुःख नाही का, दुःख दुःख वेगळं, दुःख वेगळं. <laughs> तर मित्रांनो बघितलं तुम्ही किती धुकं आहे अशा शहरा ठिकाणी. आणि आज पावणे नऊ वाजलेत, तुम्हाला मी दाखवला टाईम. तर खूप थंडी आहे, फॅन पण बंद दाखवला तुम्हाला बघा, फॅन पण बंद आहे है ना. आणि स्वेटर घातलाय बघा. आणि हे बघा झोपताना ही गोधडी घेतो आम्ही मस्त असं, तरीही थंडी जात नाही, एवढी थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ कुठून कुठल्या शहरातून बघता तेही सांगा. चला बाय.